नमस्कार. ही जास्वंदीची फुले तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. ही अर्धी वाटी साखर घेतली आहे, त्याच्यामध्ये मी 4 हिरवी इलायची आहे ती मी वाटून घेत आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी मिल्क पावडर सुके खोबरे टाकले आहे, डेसिकेटेड कोकोनट, तर ते मी पाऊण कप डेसिकेटेड कोकोनट टाकले आहे, म्हणजे सुके खोबरे, तेही आपण किसून टाकू शकतो. बारीक करून थोडे मिक्सरला वाटून घ्यायचे. आता मिक्सरला फिरवून घेतले की माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट होतं म्हणून मी ते टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाऊण कप म्हणजे पाऊण वाटी आपण मिल्क पावडर आणि काजू दोन्ही एकसाथ वाटून घेणार आहोत मिक्सरला. आणि आता हे पण चाळून घ्यायचं, कारण काजूचे दाणे राहिलेले असतात अख्खे, मग ते चांगलं चाळून घेतलं की मस्त मिठाई आपली सॉफ्ट होऊन जाते. तर असं हे करून मिक्स करून नंतर ह्याच्यामध्ये 4-5 चमचे दुधाचे टाकून, थंड दूध आहे हे फ्रीजमधलं जे आपण गरम करून ठेवतो ते, आता ते टाकून हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता एकजीव करून झालं की नंतर मग ह्याच्यामध्ये आपण आता ह्याच्यामध्ये इलायची पावडर वगैरे टाकायची काही गरज नाही, कारण आपण साखरेमध्ये इलायची वाटून घेतली आहे. आता हे बघा चांगलं मिक्स झालं आहे आणि बस तेवढीच दुधाची गरज पडली, जास्त गरज नाही पडली. तुम्ही दूध टाकू शकता, नाहीतर तूप टाकू शकता. आता हे बघा ह्याचे 2 भाग करून घ्यायचे. एक भागाला लाल लाल फूड कलर लावायचा आणि एक भाग आहे त्याला मी हिरवा कलर लावून घेतला आहे. हे बघा आता हे मस्त कलर लावून घेतले. आता ते लाल कलरचे मस्त लाल आपण गोल पारी करून घ्यायची आहे त्याची, आणि असा त्याला जास्वंदीच्या फुलांचा आकार द्यायचा आहे. आणि हिरवा जो भाग आहे त्याला आपण पानांचा आकार द्यायचा आहे. बघा असा आता पानांचा आकार दिला की मस्त असं हे ताटामध्ये सजवून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं. म्हणजे मी प्रयत्न केला आहे तसा. तर बघा तुम्हाला कसं वाटलं. तर उकडीचे मोदक तर असतातच प्रसादाला, पण त्याच्याबरोबर जर ही जास्वंदाची फुले जर असेल तर गणपती बाबा अजूनच खुश होतील. तर तुम्ही एकदा करून बघा. आणि हे बिन गॅस चालू करता आपण केलं आहे, आपल्याला गॅस चालू करायची पण झंझट नाही. कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.